नमस्कार शिक्षक मित्रांनो, आपण हा आज जो 12 जूनचा GR आहे, 12 जून 2025 रोजीचा तो GR पाहणार आहोत. तो GR नेमकं कशाच्या संदर्भात आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. हा GR इथे दिसतोय तुम्हाला. या GRची प्रस्तावना अशी सांगते की इयत्ता पहिली ते पाचवीमधील विद्यार्थ्यांसाठी 450 उष्मांक आणि 12 ग्रॅम प्रथिनेयुक्त, तसेच इयत्ता सहावी ते आठवीमधील उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी 700 उष्मांक आणि 20 ग्रॅम प्रथिनेयुक्त आहार देण्यात येतो. सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाकडून प्रतिदिन प्रति विद्यार्थी प्राथमिक वर्गासाठी 100 ग्रॅम आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी 150 ग्रॅम तांदूळ पुरवण्यात येतो. मित्रांनो, हा जो GR आहे, हा GR जी काही याच्यामध्ये खर्चाच्या मर्यादेमध्ये जी वाढ झालेली आहे त्या संदर्भात आहे. केंद्र शासनाने 27 नोव्हेंबर 2024 रोजीच्या आदेशान्वये प्रतिदिन प्रति विद्यार्थी आहार खर्चाच्या दरामध्ये वाढ करण्याचे निर्देश दिले होते. मग यानुसार काय झालं, दिनांक 4 मार्च 2025 रोजीच्या शासन निर्णयाने आहार खर्च मर्यादा प्राथमिक वर्गासाठी रुपये 6.19 म्हणजे 6 रुपये 19 पैसे आणि उच्च प्राथमिक वर्गासाठी 9 रुपये 29 पैसे याप्रमाणे निश्चित करण्यात आलेली होती. मग सद्यस्थितीत केंद्र शासनाने संदर्भाधीन 21 एप्रिल 2025 रोजीच्या आदेशान्वये प्रतिदिन प्रति विद्यार्थी आहार खर्चात दरवाढ मंजूर केलेली आहे, जी की मागील काही महिन्यापासून प्रलंबित होती. त्यानुसार मग सुधारित दर लागू करण्यात आलेले आहेत. तर आपण पुढे पाहू, हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयामध्ये काय झालेलं आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत प्राथमिक तसेच उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे सुधारित आहार खर्चाच्या दरास मान्यता दिली आहे. पहा, या ठिकाणी लाभार्थी गट दिलेला आहे. प्रतिदिन प्रति विद्यार्थी आहार खर्चाची मर्यादा सांगितलेली आहे. लाभार्थी गट जो आहे इयत्ता पहिली ते पाचवी म्हणजे प्राथमिक, तर याची एकूण म्हणजे प्रति विद्यार्थी आहार खर्च जो आहे तो 6 रुपये 78 पैसे दिलेला आहे. उच्च प्राथमिकसाठी म्हणजे इयत्ता सहावी ते आठवीसाठी तो 10 रुपये 17 पैसे दिलेला आहे. या योजनेअंतर्गत जे आहे त्याच्यामध्ये एकूण खर्चामध्ये धान्यादी मालाचा खर्च आणि इंधन भाजीपाल्याचा खर्च दोन्ही एकत्र सांगितलेला आहे. तर त्याचं विभाजन जे आहे ते प्राथमिकसाठी धान्यादी मालासाठी आहे ₹4.19 आणि इंधन भाजीपाल्यासाठी आहे ₹2.59. म्हणजे अगोदर ₹2.08 जो इंधन भाजीपाल्याचा दर होता तो आता ₹2.59 केलेला आहे. आणि उच्च प्राथमिकसाठी धान्यादी माल पुरवण्याचा खर्च जो आहे तो प्रति विद्यार्थी ₹6.29 आणि इंधन भाजीपाला जो आहे तो ₹3.88. हे जे आहेत हे तुम्हाला दिसत आहेत समोर, ते नवीन असलेले दर आहेत. अगोदरचा ₹2.08 होता प्राथमिकचा, ₹2.59 झालेला आहे. मग या योजनेअंतर्गत केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीमार्फत आहार जो आहे प्राथमिकसाठी ₹6.78, उच्च प्राथमिकसाठी ₹10.17. सदरची जी दरवाढ आहे ती 1 मे 2025पासून लागू करावी असं सांगण्यात आलेलं आहे. कधीपासून? दिनांक 1 मे 2025पासून. तर अशा प्रकारे हा नवीन GR आलेला आहे. आणि आणखीन आपल्याला जर नवनवीन GRबद्दल, योजनांबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपण या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर शिक्षकांपर्यंत नक्की पोहोचवा.